नमस्कार, माझे नाव देवेन भूषण बोरसे. मी ब्ल्यूबेल हायस्कूल या शाळेत इयत्ता 9वीत शिकतो. माझे डॉक्टर मॅडमांना असा प्रश्न आहे की दातांचे आजार म्हणजे नेमके काय?
नमस्कार, माझं नाव डॉक्टर कविता भालेराव. मी गेल्या 20 वर्षांपासून जेल रोड इथे प्रॅक्टिस करते. समृद्धी डेंटल क्लिनिक असं माझ्या दवाखान्याचं नाव आहे. आज आपल्याकडे देवेनचा प्रश्न आलेला आहे. ब्ल्यूबेल हायस्कूलचा विद्यार्थी आहे तो. त्याचं असं विचारणं आहे की दातांचे आजार म्हणजे नेमकं काय? तर दात हा शरीरातला अतिशय महत्त्वाचा अवयव आहे आणि कधी कधी मला असं वाटतं की तो दुर्लक्षित पण अवयव आहे. त्यामुळे देवेंनी जे विचारलेलं आहे ते अतिशय मला प्रश्न आवडलेला आहे की दातांचे आजार नेमके तुम्हाला लहानपणापासूनच कळले तर त्याची तुम्ही योग्य अशी काळजी घेऊ शकता. तर दातांचे आजार म्हणजे दात, हिरड्या आणि ज्या जबड्यामध्ये आपले दात असतात त्या जबड्याचे आपले आजार आणि त्याचा संसर्ग. तर दात म्हणजे दात किडणे, हिरड्या म्हणजे हिरड्यांचे इन्फेक्शन होणे आणि जबडा म्हणजे जबड्याचे काही अनुवंशिक आजार असे ते असतात.
हॅलो, मी विधी विनोद खेलुकर, 10वी ब, ब्लूबेल हायस्कूलमध्ये शिकते. माझा मॅडमांना असा प्रश्न आहे की दातांचे आजार होण्यामागचे नेमके कारण काय?
विधी, तुझा प्रश्नसुद्धा अतिशय छान आहे. जेव्हा आपल्याला दात किडण्याची कारणं जर कळली तर नक्कीच आपण दातांची योग्य प्रकारे काळजी घेऊन आपले दात आपण शेवटपर्यंत टिकवू शकतो. तर दातांमध्ये, हिरड्यांमध्ये आणि जबड्यामध्ये जे काही इन्फेक्शन्स होतात त्याचे विविध प्रकारची कारणं असतात. पहिलं दात किडण्याचं प्रामुख्याने कारण जे असतं की जे आपल्या तोंडातले जे बॅक्टेरिया असतात त्याच्यामुळे दात किडू शकतात. पण त्या बॅक्टेरियांना सुद्धा पोषक वातावरण मिळालं तरच ते किडतात. जसं आहे की आपण गोड खातो आणि ते दातांवरती चिटकून राहतं, ते व्यवस्थित स्वच्छ झालं नाही तर त्याचा आपल्याला बॅक्टेरियांना फायदा होऊन दात किडायला सुरुवात होते. आता दात किडल्यानंतर दाताच्या किडण्याच्या पण वेगवेगळ्या स्टेजेस आहेत. सुरुवात होते, मग ते आतमध्ये जातं, मग ते शेवटी दाताच्या नसेपर्यंत जाऊन, मुळापर्यंत जाऊन त्याच्यामध्ये ॲब्सेस होतो, म्हणजे पस होतो. तसेच हिरड्यांचे जे आजार आहेत, हिरड्यांमधनं रक्त येणं, पू होणं, ते जे आहेत ते प्रामुख्याने स्वच्छतेचा अभाव यामुळेच होतात. जेव्हा हिरड्यांवरती, दातांवरती एक प्रकारचा तो थिन लेअर जमा झालेला असतो, त्याला आपण प्लाक म्हणतो. तो जर व्यवस्थित ब्रशिंग करून स्वच्छ झाला नाही तर पुढे त्याचं कॅल्क्युलस किंवा टार्टर अशा हार्ड अशा याच्यामध्ये रूपांतर होतं आणि ते हिरड्यांमध्ये जाऊन बसतं आणि मग त्याच्यामुळे अजून हिरड्यांचे आजार, जसे आपण त्याला पायरिया म्हणू शकतो, ते तयार होतात. पण हे जे आजार आहेत ते पूर्णपणे क्युअर होऊ शकतात. तुम्ही योग्य वेळी योग्य प्रकारे ट्रीटमेंट घेतली तर ते निश्चितपणे बरे होऊ शकतात. दुसरं म्हणजे आहे की चुकीचा आहार घेणं. जेव्हा आपण खूप सारे स्टिकी फूड, स्वीट्स खातो किंवा कोल्ड्रिंक्स घेतो किंवा जे पण आपण काही खातो ते जर व्यवस्थित स्वच्छ झालं नाही तर ते हिरड्यांमध्ये, दातांमध्ये अडकून नक्कीच दात किडणे, हिरड्यांचे इन्फेक्शन होणे, हे सगळे आजार होऊ शकतात. त्याच्यानंतर जे आहेत अजून एक महत्त्वाचं जे आहे ते म्हणजे तंबाखू आणि धूम्रपान. ह्या जर सवयी असतील तर ह्या सवयींमुळे निश्चित प्रकारे तोंडाचा दुर्गंधी येणे, तोंडामध्ये कॅन्सर होणे इत्यादी म्हणजे अतिशय दुर्धर असे सुद्धा आजार त्याच्यामुळे होऊ शकतात. त्यामुळे आपण जे आहे ते योग्य प्रकारे दातांची काळजी घेतली तर हे आजार आपण निश्चितपणे दूर करू शकतो.
नमस्कार, माझे नाव हर्ष मयूर गांगुर्डे. मी ब्लूबेल हायस्कूलमध्ये इयत्ता 9वीमध्ये शिकतो. माझा मॅडमांना हा प्रश्न आहे की तोंडाद्वारे येणाऱ्या दुर्गंधीमागचं कारण नेमके काय?
हर्ष, तू सुद्धा छान प्रश्न विचारला आहेस. जसं विधीच्या प्रश्नाला मी उत्तर देताना मगाशी सांगितलं की तोंडामध्ये स्वच्छतेचा अभाव हे हिरड्यांचं इन्फेक्शन होण्याचं एक कारण आहे. त्याच प्रकारे त्याच्यामुळे सुद्धा तोंडामध्ये दुर्गंधी येऊ शकते. तसेच अनेक इतर सुद्धा कारणं आहेत की ज्यामुळे तोंडामध्ये दुर्गंधी येऊ शकते. जसं की काही दात जर तुमचे किडलेले असतील आणि त्याच्यामध्ये अन्नकण अडकून राहत असतील, त्याची तुम्ही ट्रीटमेंट केली नाही तर निश्चितच तिथे ते अन्नकण अडकून बसून त्याचा तुम्हाला जो तोंडावाटे दुर्गंधी येणार आहे. त्याच प्रकारे जर तुम्हाला काही सिस्टमिक आजार असतील, जे म्हणजे ॲसिडिटी आहे, अपचन आहे, तेव्हासुद्धा तोंडामधून दुर्गंधी येऊ शकते. तर ते आधी तुम्हाला ट्रीटमेंट करून, उपचार करून ते सिस्टमिक आजार जे आहेत ते व्यवस्थित योग्य प्रकारे त्यांची काळजी घेतली तर तोंडामधली दुर्गंधी जाऊ शकते. मेनली हे जे कारण आहे की तोंडामध्ये जेव्हा आपण व्यवस्थित ब्रशिंग होत नाही, अन्नकण अडकून राहतात आणि त्यामुळे तोंडामध्ये दुर्गंधी येऊ शकते.
नमस्कार, माझे नाव ओवी रवींद्र धाकतोडे आहे. मी ब्ल्यूबेल हायस्कूल या शाळेत इयत्ता 10वी ब मध्ये शिकते. तर माझा प्रश्न असा आहे की दातांची काळजी कशी घ्यायला हवी व दात कसे घासायला हवे?
आत्तापर्यंत आपण जाणून घेतलं की दातांचे आजार म्हणजे काय, तोंडातून दुर्गंधी का येते आणि त्या दातांच्या आजारांमागची कारणं काय. तर याच्यापुढे हा जो ओवीने प्रश्न विचारला आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे की हे जे आपण मागचे 3 प्रश्न जे बघितले त्याचा सार या उत्तरामध्ये मी तुम्हाला देऊ इच्छिते की दातांची काळजी कशी घ्यावी आणि दात कसे घासावे. तर दातांची काळजी घेणं हे आपल्या सगळ्यांच्या हातात आहे आणि ते अतिशय सोपं आहे की दिवसातून 2 ते 3 वेळेस टूथपेस्ट आणि टूथब्रशने आपण दात स्वच्छ केले पाहिजे. त्याच प्रकारे जो आपला आहार आहे तो आहारामध्ये सुद्धा आपण काही बदल केले पाहिजे. जसं की गोड पदार्थ आहेत ते आपण एका विशिष्ट वेळेत खाऊन लगेचच आपण दात गुळणी करून टाकणे किंवा ब्रश करणे हे केलं पाहिजे. आणि दात घासताना नेहमी आपण दाताला जे आहे ते अतिशय फोर्स न वापरता दात आपण साफ करू शकतो. काही व्यक्ती जे असं असतात की त्यांना असं वाटतं की आपण दाबून दात घासले म्हणजे ते स्वच्छ निघतात, तर तसं नसतं. आपण हलक्या हाताने सर्क्युलर मोशनमध्ये जो आपला ब्रश आहे तो 45 अँगलमध्ये पकडून आपण व्यवस्थित आतून आणि बाहेरून दात स्वच्छ केले पाहिजे. तर सकाळी एकदा उठल्यावरती तर आपण सर्वसामान्य सगळेच जण ब्रश करतात, पण रात्री झोपण्यापूर्वी सुद्धा आपण दात ब्रश केले पाहिजे. मी तुम्हा सगळ्या मुलांना हे सांगू इच्छिते की तुम्ही घड्याळामध्ये वेळ लावून कमीत कमी 3 ते 5 मिनिटं सकाळी आणि रात्री दोन्ही वेळेस छान ब्रश करा आणि तुमच्या दातांची काळजी घ्या. आज आपण ब्ल्यूबेल हायस्कूल इथल्या विद्यार्थ्यांचे दातांविषयीचे जे प्रश्न आहेत ते आपण जाणून घेतले, त्यांना उत्तरे दिली. आणि अशाच प्रकारचे काही तुम्हाला प्रश्न विचारायचे असतील तर तुम्ही माझ्या क्लिनिकला भेट देऊ शकता किंवा ह्या माध्यमातूनही तुम्ही माझ्याशी संवाद साधू शकता. धन्यवाद.